नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, आजचा आपला विषय आहे की जमिनीत पाणी मुरतं कसं हे आपल्याला बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, विषय खूप अनोखा आहे. तर चॅनल जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता या विहिरीचं काम नुकतंच झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हा जो खरप आहे हा विहिरीतून काढलेला आहे आणि उद्देश फक्त हा एकच आहे की या विहिरीला खोदत्या समय एक थेंबसुद्धा पाणी लागलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता विहिरीत थोडंसुद्धा पाणी नाही आहे. पण आता पाऊस चांगला झालेला आहे आणि जमिनीमध्ये पाणी मुरू लागलेलं आहे. ते तुम्हाला पाणी कसं मुरतं मी तुम्हाला दाखवतो आहे. आता ही विहीर पूर्ण कोरडी ठाक आहे. तुम्ही बघू शकता ह्या विहिरीला एक थेंबसुद्धा पाणी नाही आहे. बट तुम्हाला इथं दिसत असेल की आता वरतून पाऊस पडलेला आहे, सर्व पाऊस पडलेला आहे आणि हेतून जमिनीत हळूहळू पाणी मुरत आहे. म्हणजे जसं की वरतून जेवढा पाऊस पडला तो जमिनीत हळूहळू हळूहळू कसं पाणी जिरत आहे, चाललेलं आहे, ते तुम्हाला दिसत असेल की व्हिडिओच्या माध्यमातून. ते बघा, तुम्हाला तिथं हळूहळू ओल जमिनीमध्ये जात आहे हे दिसत आहे. आणि आता जसं जसं वरतून पाऊस पडेल तसं तसं ह्या विहिरीत पाणी खाली जाणार आहे आणि विहिरीला पाणी येणार आहे. तर शेतकरी बांधवांना, अशा प्रकारे हे जमिनीत पाणी मुरत असतं. म्हणजे असं लाईव्ह उदाहरण तुम्हाला दिसत आहे. म्हणजे आजूबाजूला सर्व खरप आहे आणि तो कोरडा ठाक आहे, पण ह्या ठिकाणी जास्तीत जास्त काय म्हणतात त्याला, पाणी वरचं पाणी येऊन तुंबतं. त्या कारणाने हे असं सरळ इथं पाणी तुंबल्या कारणानं वरतून असं पाणी ह्या इथं विहिरीत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या साईडला कुठलंही पाणी मुरत नाही, त्यामुळे सगळं कोरडं ठार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे जमिनीमध्ये पाणी मुरत असतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा ना. नेक्स्ट व्हिडिओ कशावर बनवू तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन नवीन आयडिया येत राहील. तर व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय हवं हे टाईप करा. धन्यवाद.